नमस्कार, आजच्या सत्यकथेत तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरीज बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या पण पती पत्नीमध्ये वाद होत नाही किंवा भांडणं होत नाही असं होऊच शकत नाही. भांडणं केल्याशिवाय कोणताही नवरा बायकोचं आयुष्य हे सुखाने जाऊच शकत नाही. असंच व्हायचं पुण्यातील लोणी काळभोर या ठिकाणी राहणाऱ्या एका जोडप्यासोबत. हे जोडपं सारखं सारखं एकमेकांसोबत भांडत होतं आणि याच भांडणामुळे जी महिला होती ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दिवशी आपल्या लेकरांना घेऊन आपल्या माहेरी निघून गेली. दुसरा दिवस होता एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा. त्या दिवशी मात्र जो तिचा पती होता तो तिच्याच घराच्या बाहेर रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. त्याची कोणीतरी हत्या केली होती. ज्यावेळेस पोलिसांनी संपूर्ण चौकशी केली त्यावेळेस असं आढळून आलं होतं की त्या महिलेनंच आपल्या पतीची निर्घृणपणे हत्या करायला लावली होती. आणि फक्त हे कारण नव्हतं की त्या महिलेचे अनैतिक संबंध त्यांच्याच भावकीतल्या एका व्यक्तीसोबत होते, जो त्याच्या शेजारी राहत होता. ती संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे पुण्यातील लोणी काळभोर या ठिकाणी. याच ठिकाणी रायवाडी रस्त्याजवळ एक ठिकाण आहे, सिद्धनाथ मंदिर याच्या बाजूला एक वस्ती आहे, वडाळे वस्ती. या वस्तीमध्ये दोघे पती पत्नी त्यांच्या लेकरांसोबत राहत होते. जो व्यक्ती होता त्याचं नाव होतं रवींद्र काळभोर आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं शोभा काळभोर. रवींद्र हे चौवेचाळीस वर्षाचे होते तर त्यांची पत्नी ही बेचाळीस वर्षाची होती. त्यांच्या पत्नीचं माहेर होतं थेरूर. या ठिकाणी दोघांच्या लग्नाला वीस बावीस वर्ष झाली होती. पण यांच्यामध्ये जी भांडणं होती ती सारखे सारखी वाढत होती. दोघांचे मूल बाळ होतं, पण ते शिक्षणासाठी बाहेरगावी राहत होते आणि दोघे पती पत्नी त्याच ठिकाणी राहून आपलं शेत सांभाळत होते. हे कुटुंब शेतकरी कुटुंब होतं आणि त्याच्या आजूबाजूला भली मोठी भावकी होती. त्यांचे भाऊ आणि त्यांची अजून काय भावकी हे त्याच ठिकाणी राहत होते. त्यांचे शेत पण आजूबाजूलाच होते. जी महिला होती शोभा, त्या बाईचे त्यांच्याच भावकीतल्या एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्या व्यक्तीचं नाव होतं गोरख. गोरख आणि शोभा यांच्या घरामध्ये फक्त शंभर मीटरचं अंतर होतं. यांचे शेत देखील आजूबाजूलाच होते, त्यामुळे यांची चांगलीच ओळख होती. शेवटी ही भावकी होती, त्यामुळे कोणी यांच्यावर डाऊट पण पकडत नव्हतं की यांचं काही असू शकते. यांचं शेत आजूबाजूला होतं, ज्यामुळे त्यांच्या दोघांना भेटायचं होतं त्यावेळेस हे आपल्या आपल्या शेतामध्ये जात होते आणि त्या ठिकाणी जाऊन एकमेकांना भेटू लागले.
एक दोन वर्ष नाही तर तब्बल दहा वर्षापासून या दोघांचे अनैतिक संबंध असेच चालू होते. जो व्यक्ती होता रवींद्र कारभोळ हा आपल्या बायकोवर खूप जास्त विश्वास ठेवायचा आणि जो त्यांच्या भावकीतला होता गोरख याच्यावर पण त्याचा खूप जास्त विश्वास होता. त्याला अजिबात कल्पना नव्हती की त्याच्या बायकोचे आणि गोरख काळभोर याचे अनैतिक संबंध आहेत. तो गोरखवर एवढा विश्वास ठेवत होता की गोरख आणि रवींद्र यांनी मिळून एक चार चाकी गाडी देखील घेतली होती. ती गाडी दोघांमध्ये होती आणि गोरखने रवींद्र यांना तीन लाख रुपये उसने पण दिले होते. तो त्यांना पैसे पण देऊ लागला होता, त्यामुळे त्यांचा खूप असा विश्वास होता. पण मागच्या काही काळापासून रवींद्र यांना डाऊट असा वाटायचा की त्यांच्या बायकोचे कोणीतरी सोबत अनैतिक संबंध आहेत आणि त्यांची पत्नी त्यांना धोका देत आहे. पण नक्की तो व्यक्ती कोण आहे हे त्यांना माहीत नव्हतं आणि याच कारणामुळे शोभा आणि रवींद्र या दोघांचे सारखे सारखे खटके उडत होते. या दोघांमध्ये सारखे सारखे भांडणं व्हायची, पण महिला होती ती पतीला काही पण सांगत नव्हती आणि त्याचमुळे जो व्यक्ती होता रवींद्र हा सारखा दारू प्यायचा आणि आपल्या घरी जात होता. आता दारू पिल्याने यांच्यामध्ये अजून जास्त भांडण व्हायची. महिला पण चूप असायची नाही, ती आपल्या नवऱ्याला प्रत्युत्तर देत होती. ह्या गोष्टी अशाच चालू होत्या. त्या दोघांच्या भांडणात कमी व्हायचं नावच घेत नव्हतं. वेळ होती मार्च दोन हजार पंचवीसची. यांची लेकरं जी शाळेसाठी आणि शिक्षणासाठी बाहेर गेली होती ती सुट्ट्या लागल्यामुळे आपल्या घरी परत आले होते आणि त्याचमुळे लेकरं घरी आल्यावर सुद्धा हा व्यक्ती रवींद्र दारू प्यायचा आणि त्यांच्यासमोर भांडणं करत होता. आता तारीख होती एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची. त्या दिवशी जी महिला त्या रागारागामध्ये भांडण झाल्यामुळे आपल्या लेकरांना घेऊन माहेरी निघून गेली होती आणि माहेरी निघून गेली पण आपल्या प्रियकराला तिला अजिबात भेटायला येत नव्हतं. त्याचा राग तिच्या मनामध्ये होता आणि त्याचमुळे बाईने आपल्या प्रियकराला फोन केला व गोरखला फोन करून ती महिला सांगते की माझा नवरा घरी एकटाच घरी झोपलेला आहे, आज रात्री माझ्या नवऱ्याची शेवटची रात्र ठरली पाहिजे, तू काही पण कर पण मला तो उद्यापर्यंत दिसला नाही पाहिजे. गोरखनं पण आपल्या प्रेयसीवर विश्वास दाखवला होता की उद्यापर्यंत तुझा नवरा जिवंत राहणार नाही. अशामध्ये या दोघांनी फोनवरूनच प्लॅन केला आणि संध्याकाळची वेळ झाली होती. गोरख जातो रवींद्रजवळ. हे दोघे एकमेकांसोबत बसून खूप जास्त दारू पितात. रवींद्रला त्याने खूप जास्त दारू पाजली होती आणि नंतर गोरखने आपल्या घरून जेवणाचा डब्बा रवींद्रला आणून दिला. दोघांनी सोबत जेवण देखील केलं होतं आणि रवींद्र हा आपल्या बाहेर अंगणामध्ये बाजावर झोपला होता. त्याला अजिबात कल्पना नव्हती की ती रात्र त्याच्या आयुष्याची शेवटची रात्र ठरणार आहे. जो गोरख होता ज्याने पाहिलं होतं की रात्रीचे साडे अकरा वाजले, जवळपास कोणीच नव्हतं, त्याने एक फावड्याचं दांडकं हातामध्ये घेतलं आणि तो रवींद्रच्या जवळ गेला. त्या ठिकाणी जाऊन त्याने झोपलेल्या रवींद्रच्या डोक्यावर जबरदस्त मारायला सुरुवात केली. वार एवढे वर्मी होते की त्यामध्येच रवींद्रचा मृत्यू झाला होता. तो जागेवरच बाजेवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता.
ती रात्र अशीच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच सहाची वेळ होती. त्यांच्याच भावकीतील एक महिला त्या ठिकाणी बघते की रवींद्र हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. त्याची खूप भयंकरपणे हत्या झाली, पण नेमकी हत्या कोणी केली हे कुणालाही माहीत नव्हतं. ही बातमी संपूर्ण गावामध्ये पसरली होती आणि सोबतच पोलिसांना देखील संपूर्ण माहिती भेटली होती. त्या माहितीमुळे पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात आणि नंतर त्यांनी डेड बॉडी आपल्या ताब्यामध्ये घेतली आणि ती पोस्टमॉर्टमसाठी त्यांच्याच इथल्या एका रुग्णालयात पाठवून दिली. ते चौकशी करू लागले. त्यावेळेस चौकशीमध्ये असं समजलं की शोभा काळभोरे आणि गोरख काळभोरे या दोघांचे अनैतिक संबंध होते आणि लोकांमध्ये अशी चर्चा देखील चालू होती आणि या दोघा पती पत्नीचे सारखे भांडण व्हायचे आणि त्याचमुळे महिला होती आपल्या माहेरी निघून गेली आणि त्याच रात्री तिच्या पतीची अशी हत्या झाली होती. पोलिसांना आता खूप जास्त डाऊट येऊ लागला होता. त्यामुळे त्या पोलिसांनी बाईच्या फोनची कॉल हिस्ट्री काढली. त्यामध्ये असं दिसून आलं की गोरख काळभोर आणि शोभा काळभोर या दोघांमध्ये खूप जास्त संभाषण झालं होतं आणि त्या रात्री पण ज्यावेळेस त्याची हत्या झाली त्यावेळेस पण दोघांमध्ये बोलणं भाषण झालं होतं. अशामध्ये पोलिसांनी शोभाला आपल्या ताब्यामध्ये घेतलं आणि गोरखला पण ताब्यामध्ये घेतलं. त्यावेळेस यांची विचारपूस करताना दोघांनी पण सगळं काही प्रकरण पोलिसांसमोर मांडलं होतं. अवघ्या तीन तासामध्ये पोलिसांनी या संपूर्ण हत्येचा उलगडा करत जे पण आरोपी होते त्यांना आपल्या ताब्यामध्ये घेतलं व त्यांच्यावर योग्य ती कारवाई पोलीस करत आहेत. तर ही संपूर्ण घटना सांगणे म्हणजे कोणाला बदनाम करणे किंवा परेशान करणे नसून तुम्हाला फक्त सावधान आणि सतर्क करणे आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.